नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सुंदर कृष्ण गवळण ऐकणार आहोत तुमच्या आवडत्या चालीत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. रंग लाविला नवीन साडीला, रंग लाविला नवीन साडीला, या कान्हाने पदर ओढिला, या कान्हाने पदर ओढिला, रंग लाविला नवीन साडीला, रंग लाविला नवीन साडीला, या कान्हाने पदर ओढिला, या कान्हाने पदर ओढिला. यमुनेच्या तीरी जाताना घागर घेऊन येताना, यमुनेच्या तीरी जाताना घागर घेऊन येताना, खडा मारुनी घडा हो फोडिला, खडा मारुनी घडा हो फोडिला, या कान्हाने पदर ओढिला, या कान्हाने पदर ओढिला, रंग लाविला नवीन साडीला, रंग लाविला नवीन साडीला, या कान्हाने पदर ओढिला, या कान्हाने पदर ओढिला. मथुरेच्या बाजारी जाताना दही दूध लोणी विकताना, मथुरेच्या बाजारी जाताना दही दूध लोणी विकताना, खडा मारुनी घडा हो फोडिला, खडा मारुनी घडा हो फोडिला, या कान्हाने पदर ओढिला, या कान्हाने पदर ओढिला. रंग लाविला नवीन साडीला, रंग लाविला नवीन साडीला, या कान्हाने पदर ओढिला, या कान्हाने पदर ओढिला. एका जनार्दनी गवळण करीत होती मंथन, एका जनार्दनी गवळण करीत होती मंथन, खडा मारुनी घडा हो फोडिला, खडा मारुनी घडा हो फोडिला, या कान्हाने पदर ओढिला, या कान्हाने पदर ओढिला, रंग लाविला नवीन साडीला, रंग लाविला नवीन साडीला, या कान्हाने पदर ओढिला, या कान्हाने पदर ओढिला, या कान्हाने पदर ओढिला. जय श्री कृष्ण. धन्यवाद.